बघा, अभिजीत व सचिन यांनी एका बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सरळ व्याजाने घेतले होते. अभिजीतने दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये व सचिनने पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये भरून कर्जाची परतफेड केली तर प्रत्येकाने घेतलेल्या कर्जाची रक्कम किती असा प्रश्न. अगदी सोपा असा परंतु दर्शनी अवघड असा वाटणारा. दोघांनी सारखीच समान कर्ज म्हणजे दोघांनी सुद्धा सारखं कर्ज घेतलं, म्हणजे जी काही मुद्दल आहे बँकेकडून घेतलेली ती सारखीच आहे, दोघांनी एकच रक्कम घेतली. ओके, ती कोणती? लक्ष द्या. अभिजीतने दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये, लक्ष द्या, हा अभिजीत, ओके, इथं नावं, वर्ष आणि ही रास. अभिजीतनं दोन वर्षात गणित म्हणते आठ हजार सहाशे ऐंशी रुपये, आठ हजार सहाशे ऐंशी रुपये बँकेला परत केले. मग हे आठ हजार सहाशे ऐंशी रुपये ही रास असणार, मुद्दल आणि त्यावर लागलेलं व्याज, मुद्दल अधिक व्याज बराबर रास. ओके, दुसरं नाव सचिन, पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये बँकेला परत करतो. मग इथं सचिन घ्या, सचिन पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये बँकेला परत करतो. ह्या ज्या रकमा आहेत ह्या रकमा म्हणजे रास आहेत, लक्ष द्या मित्रांनो. इथं वजाबाकी करा उलटी, पाचातून दोन गेले तीन राहिले सर, हे उत्तर आलं वर्षामध्ये. इथं उलटी वजाबाकी केली, उत्तर दोन हजार पाचशे वीस. याचा अर्थ लेकरांनो तीन वर्षाचं हे सरळ व्याज आहे, तीन वर्षाचं सरळ व्याज दोन हजार पाचशे वीस. ओके, लक्ष द्या, तीन वर्षाचं जर का सरळ व्याज दोन हजार पाचशे वीस आहे तर एका वर्षाचं किती, म्हणून भागीला तीन करा. हा भाग बघा, तीन आठ चोवीस, उरला एक झाले बारा, तीन चूक बारा, हे उरलेलं शून्य.
हे एका वर्षाचं व्याज, एका वर्षाचं व्याज तुमच्या गणित लक्षात आलं ना? एका वर्षाचं व्याज आठशे चाळीस रुपये. दोघांनी बँकेकडून घेतलेली रक्कम सारखीच आहे, पण ती कोणती? आता आपण गणिताच्या उत्तरापर्यंत जाऊ. बघा, अभिजीतचा विचार करा. अभिजीतनं दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये बँकेला परत केले. आठ हजार सहाशे ऐंशी रुपये ही काय आहे लेकरांनो? रास. या राशीमधून त्यानं दोन वर्षात ही बँकेला रक्कम परत केली. एका वर्षाचं व्याज आठशे चाळीस आम्हाला मिळालं. अभिजीतनं दोन वर्षात बँकेला आठ हजार सहाशे ऐंशी रुपये ही रक्कम परत केली. या राशीमधून लेकरांनो जेव्हा व्याज वजा करू तेव्हा या मुद्दलाचा आपल्याला मिळणार. ओके, एका वर्षाचं जर व्याज आठशे चाळीस तर आठशे चाळीस गुणीला दोन करा, दोन वर्षाचं व्याज किती? अभिजीतनं दोन वर्षात ही एवढी रक्कम बँकेला परत केली, व्याजासह केली असेल. मग दोन वर्षाचं व्याज किती? एका वर्षाचं एवढं, तर दोन वर्षाचं किती? शून्य, आठ आणि सोळा. ओके, इथं वजा सोळाशे ऐंशी हे दोन वर्षाचं व्याज मिळालं. ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. सात हजार ती रक्कम आहे, दोघांना सारखी बँकेकडून घेतलेली. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.